चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
गदग हत्याकांड प्रकरणी मिरजेतील टोळी जेरबंद. आईवडिलांच्या खुनासाठी मुलाकडून 65 लाखाची सुपारी, सूत्रधारासह 8 जणांना अटक. कर्नाटकात गदग येथे एकाच कुटुंबातील चौघांच्या हत्याकांडाप्रकरणी सूत्रधारासह 8 जणांना अटक करण्यात आली आहे. यापैकी 5 जण मिरजेतील आहेत. मुलानेच वडील व सावत्राईला ठार मारण्यासाठी 65 लाखांची सुपारी दिल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी गदग पोलिसांनी मिरजेत 5 संशयितांना ताब्यात घेतलंय. विनायक बाकळे हा तरुण या हत्याकांडाचा सूत्रधार आहे. विनायक याने त्याचे वडील प्रकाश बाकळे व सावत्राई सुनंदा बाकळे यांना ठार मारण्याची सुपारी गदग येथील फिरोज काझी यास दिली होती. यासाठी काझीनं तुरुंगात ओळख झालेल्या मिरजेतील टोळीची मदत घेतली. टोळीतील 5 जणांसह तो बाकळे यांच्या घरात शिरला. हल्ल्यात बाकळे यांच्याकडे पाहुणे म्हणून आलेल्या दाम्पत्याचा व त्यांच्या मुलीचा बळी गेला. विनायक याचा सावत्र भाऊही मारला गेला. या प्रकरणी फिरोज निसार अहमद काझी वय 29 राहणार राजीव गांधी नगर गदग, जिशान मेहबूब अली काझी वय 24 राहणार गदग यांना ताब्यात घेतल्यानंतर मिरजेतील साहिल अशफाक काझी वय 19, सोहेल अशफाक काझी वय 19 या जुळ्या भावांसह सुलतान जिलानी शेख वय 23, महेश जगन्नाथ साळुके वय 21, वाहिद लियाकत बेपारी वय 21 राहणार गुरुवार पेठ मिरज यांचा हत्याकांडातील सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. प्रकाश बाकळे व त्यांचा मुलगा विनायक यांच्यात मालमत्तेवरून वाद होता. विनायक हा प्रकाश यांच्या पहिल्या पत्नीचा मुलगा आहे. विनायकच्या आईच्या मृत्यूनंतर प्रकाश यांनी दुसरं लग्न केलं. मुलगा व वडिलांमध्ये मालमत्तेवरून वाद सुरू होता. विनायकनं वडिलांना काहीच न सांगता मालमत्ता विकल्यानं त्यांच्यातील वाद विकोपाला गेला. त्यामुळे विनायकनं आईवडिलांचा काटा काढण्याचं ठरवलं. त्यानुसार त्याने फिरोज काझी यास 65 लाखांची सुपारी दिली. काझीसह मारेकरी बाकळे यांच्या घरात शिरले. त्यांनी बाकळे यांचा दुसरा मुलगा कार्तिक याच्यासह त्याची लग्न ठरलेली वागदत्त वधू व तिच्या आईवडिलांचं धारदार शस्त्राने भोसकून हत्या केली. यावेळी प्रकाश बाकळे व त्यांची पत्नी सुनंदा घरात वरच्या खोलीत झोपले होते. त्यांनी दरवाजाची कडी लावली होती. हल्लेखोरांनी त्यांच्याकडे मोर्चा वळवत दरवाजावर लाथा मारल्या. तोपर्यंत प्रकाश बाकळे यांनी पोलिसांशी संपर्क साधला. त्यामुळे मारेकऱ्यांनी तिथून पलायन केलं. पोलिसांनी अटक केलेले सुलतान शेख, काझी, बेपारी हे मिरजेतील रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.